नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी पौष्टिक अशा पद्धतीने मोदकाची रेसिपी पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण गुळाचा ना साखरेचा वापर केलेला आहे. अगदी पौष्टिक अशा पद्धतीने आपण हा modak बनवलेला आहे. त्याच्यामुळे ह्या गणपतीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे खारकेचे पावडर घेतलेला आहे. आता ड्रायफ्रूट्समध्ये इथे मी काळे बेदाणे, बदाम, काजू आणि थोडे पिस्ता घेतलेले आहे. ते आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. आता इथे मी खजूर घेतलेला आहे, ते सुद्धा बी काढून अगदी बारीक अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आणि इथे थोडे अंजीरसुद्धा मी बारीक कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने अंजीर तुम्हाला मार्केटमध्ये सहजपणे मिळू शकतात. आता इथे आपल्याला कढईमध्ये अगदी थोड्या प्रमाणात तूप घालायचं आहे आणि आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स अगदी बारीक गॅस करून भाजून घ्यायचं आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये आधी आपण काजू, पिस्ता आणि बदामाचे काप आपल्याला बारीक गॅस करून भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याचे या व्हिडिओमध्ये सर्व जे मी जिन्नस घेतलेला आहे ते तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता आणि तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत ते तुम्ही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये वापरू शकता. कोणतेही ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे असतील ते वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण थोडेसे खसखस आणि खारीक पावडरसुद्धा अगदी बारीक गॅस करून भाजून घ्यायचं आहे. आणि इथे मी काळे बेदाणेसुद्धा अगदी शेवटला घातलेला आहे, कारण खारकेचं पावडर आणि खसखस लवकर लवकर करपण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला गॅस बंद कर करूनच याला आपल्याला गरम कढईमध्ये थोडं परतून घ्यायचं आहे. आता ह्या सर्व ड्रायफ्रूट्सना आपल्याला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला खजूर आणि अंजीर भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. त्याच्यासाठी अगदी थोड्या प्रमाणात इथे मी तूप वापरलेलं आहे. तूप घालायचं आहे आणि गॅस बारीक करूनच आपल्याला ह्यालासुद्धा तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. अंजीर आणि खजूर आपल्याला अगदी बारीक अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. खजूर आणि अंजीरचे प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. आवडीप्रमाणे तुम्हाला जे आवडतात ते कमी जास्त प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आता ह्याला तुपामध्ये थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत खजूर मऊ पडत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
खजूरसुद्धा वेगवेगळे असतात मार्केटमध्ये, त्याच्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. जर तुमचं खजूर थोडं क काळपट असेल तर तुपामध्ये लगेच मऊ पडतात, त्याच्यामुळे कोणतेही खजूर तुम्ही घेऊ शकता. आता ह्याला थंड होण्यासाठी आपण ठेवलं होतं खजूर आणि अंजीरला. आता माझं खजूर थोडं कडक आहे. आता तुमचं काळं काळं खजूर असेल तर लगेच मऊ पडतं, पण माझं हे खजूर थोडं असं कडक आहे, त्याच्यामुळे मी ह्याला मिक्सरमधून वाटून घेत आहे. आता माझं अंजीर आणि खजूर दोन्हीही मिक्सरमधून मी अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. एक एक खजूर असतात की तुपामध्ये भाजल्यानंतर लगेचच मऊ पडतात, त्याला मिक्सरमधून लावण्याची गरज नाही जर तुमचं खजूर मऊ असेल तर. आता याच्यामध्ये मी थोडे वेलची पावडर घातलेलं आहे, थोड्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. आता जे आपण ड्रायफ्रूट्स भाजलेले होते ते सर्व ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये घालायचं आहे आणि ह्या सर्व गोष्टींना आपल्याला चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सर्व बाजूला आपलं खजूर आणि ड्रायफ्रूट्स अगदी व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मिक्स होतील. आता मिक्स झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण साच्याचा वापर केलेला आहे. याला मी सर्व बाजूंनी तुपात तूप लावलेलं आहे आणि आता आपल्याला हे जे आपण बनवलेलं आहे बॅटर ते आता अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित पद्धतीने याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला शिक्का मोदकाचा व्यवस्थित उठेल. आता तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपले ड्रायफ्रूट्सचे modak बनलेले आहेत. हे अगदी पौष्टिक अशा पद्धतीने आपण बनवलेले आहे. याच्यामध्ये साखरेचा गुळाचा वापर आपण अजिबात केलेला नाही, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी पौष्टिक आणि खाण्यासाठी healthy आणि टेस्टी modak आहेत. Thank you.